नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय अगदी सिंपल साधी वांग बटाटा भाजी, जी तुम्ही टिफिनसाठी करू शकता आणि तशी पटकन होते, म्हणजे काही त्याच्यात फार खूप सारे मसाले आहेत किंवा खूप काही वाटण आहे अशातला भाग नाही. अगदी साधी सरळ सोपी रेसिपी आहे. बघूया कशी करायची ते. फोडणीसाठी तेल घालते साधारण एक दोन तीन चमचे. तेल तापू दे जरा. मोहरी घालूया. मोहरी तडतडली की गॅस बारीक करून जिरं घालायचं, हिंग, कढीपत्ता आणि इथे मी एक चार पाच वांगी आणि दोन बटाटी मगाशी चिरून पाण्यात घालून ठेवली होती, ती आता घालते. आता मसाले घालून घेऊया. हळद, तिखट आणि गोडा मसाला. त्याचबरोबर तुमच्या चवीनुसार मीठ घाला आणि हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी घालायचं नाही आपल्याला, असंच झाकून ठेवायचं आहे. अधनमधनं ना झाकण काढून भाजी वर खाली करून घ्या व्यवस्थित. वांग आणि बटाटा पूर्ण शिजलं पाहिजे. आता या स्टेजला मी घालतीये थोडासा गूळ आणि थोडंसं दाण्याचं कूट, साधारण एक दीड चमचा दाण्याचं कूट. हे परत सगळं नीट मिक्स करून घेऊया.
आणि परत झाकून ठेवू. गॅस बंद करते. आपली भाजी मस्त झालेली आहे. तुम्हाला दाखवते, वांग पण व्यवस्थित शिजलंय आणि बटाटा पण. आता थोडीशी कोथिंबीर घालते, मिक्स करूया आणि मस्त आपली वांग बटाटा सुकी भाजी तयार आहे. मस्त चमचमीत आपली वांग बटाटा सुकी भाजी तयार आहे. लिटरली दहा बारा मिनिटात ही भाजी तयार होते. नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.